कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठस्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धा नुकतीच विद्यापीठात पार पडली. या स्पर्धेत जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील तसेच विद्यापीठ प्रशाळा येथे झालेल्या प्रथम फेरीतील विजेते शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेस कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी, प्रकुलगुरू प्राध्यापक एस टी इंगळे, व्यवस्थापन सदस्य राजेंद्र नन्नवरे यांनी भेट देऊन सहभागी स्पर्धकाकडून त्यांचे संशोधन जाणून घेतले. यावेळी परीक्षक, शिक्षक, विद्यार्थी यांनी संशोधनाविषयी माहिती देत स्पर्धेविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या.
महिलांना लेबर पेन केव्हा म्हणजे त्यांना पोटात कळा केव्हा येणार आहेत हे त्याच्यावरून डि इंडिकेशन्स होतं. तर त्यामुळे आम्ही ते केव्हा येणार त्याच्यासाठी एक किट बनवलेलं आहे. तर ते युरिन सॅम्पलने आम्ही डिटेक्ट करू शकतो.
लेडी प्रेग्नेंट असते तर तेव्हा तिला लेबर पेन हे नाय नाईन्थ मंथला सुरू असतं. तर तेव्हा ते तिच्या बॉडीमध्ये ऑक्सिटोसिनची लेवल ही इन्क्रीज झाली आहे किंवा नाही हे आपण ह्या किटने डिटेक्ट करू शकतो. ऑक्सिटोसिन हा एक हार्मोन आहे की जो लेबर पेन इंड्यूस करतो.
त्या थंब किंवा पेपर बेस असतात, आपण साईन करून वगैरे लावतो. तर आम्ही हा नवीन इन्व्हेन्शन केलं की आपण क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन करून आपण आपले अटेंडन्स लावू शकतो.
तो यह एक सेट ऑफ टेक्नोलॉजी, एक मशीन है जो चलता है ह्यूमन I Q say. And फिर वो इतना टेक्नोलॉजाइज्ड है, अगर ट्वेंटी फोर आवर्स वुमन काम करता है, A I can do it in five to six hours.
Without सनलाईटसुद्धा आपण क्रॉप प्रोडक्शन करू शकतो. बंद भिंतीमध्ये सुद्धा सोलर एनर्जीला ॲसिटेटमध्ये कन्वर्ट करून लाईट थ्रू क्रॉप्सला इमिट करून क्रॉप प्रोडक्शन करू शकतो.
नदीजोड प्रकल्पाची किती गरज आहे हे सुद्धा दाखवलं आहे. तर यामध्ये हे जे नंदुरबारचा उत्तर भाग आणि पूर्व भाग इथे प्रचंड प्रमाणात दुष्काळ आपल्याला बघायला मिळतोय. आणि इकडे जर खाली दक्षिण दक्षिण खानदेशात गेलं तर चाळीसगावमध्ये आपल्याला इथे द दुष्काळ दिसतोय.
अत्यंत सामाजिकदृष्ट्या ज्वलंत अशा प्रश्नांवर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपलं छोटेखानी संशोधन त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. केवळ संशोधनात्मक मांडणीच नाही तर समाजातील विविध प्रश्नांवर उकल करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न विद्यार्थ्यांकडून या आविष्कार संशोधनाच्या माध्यमातून झालेला आहे.
पाच वर्षाची मुलगी मोबाईल वापरत नाही आणि आपण स्वतः तिला मोबाईल देत नाही. हे लॉकेट जर तिच्या गळ्यामध्ये असलं आणि तिला असं वाटत अनकम्फर्टेबल की माझ्या मागे कोणीतरी लागलं आहे, तर पहिल्यांदा बटन या गॅजेटला बटन दिलेलं म्हणतात. बटन दाबल्यानंतर पहिलं लोकेशन आणि I need a help, rescue me असा मेसेज तिच्या फॅमिलीला जाईल आणि फॅमिलीला मेसेज बघितल्यानंतर पाच मिनिटामध्ये तिला रेस्क्यू करून ते पोचू शकतात.
पुस्तकांमधून त्यांचे पॉईंट्स काढून त्यांच्या कोणी गाईड कडनं त्यांनी त्याच्यात सजेशन घेतलं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं आहे ते नक्कीच कौतुकास्पद आहे. पण इथेच कौतुक करून थांबण्यासारखा हा विषय नाही आहे, तर या विद्यार्थ्यांनी या विषयामध्ये अधिकाधिक खोल जाऊन संशोधन केलं पाहिजे. आजूबाजूच्या परिसरात या विषयावर काय त्यांना मिळेल, हाताशी येईल, ते यांनी शोधलं पाहिजे.
विद्यार्थ्यांना रिसर्चचा एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे. युनिव्हर्सिटीकडून जो काही प्रोजेक्ट हा रन केला जातो आहे, यातनं काही मुलं सिलेक्टेड होतील, ते स्टेट लेवलपर्यंत जातील, परंतु ज्यांनी यामध्ये पार्टिसिपेट केलेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांना पण यावर्षी यातनं प्रेरणा मिळतात आणि ते पुढच्या वर्षी नक्कीच पार्टिसिपेट होत असतात.
आम्ही जे बनवणार आहे ते सोलर सिस्टीमचं बेस आहे आणि याच्यात इनोव्हेशन एवढंच आहे, सोलर सिस्टीम परत सेन्सर्स यूज केलेत आणि एक असं काही कंटेनर राहील जे की अँटी फोमिंग एजंट ऑटोमॅटिकली खालून ब्लीच करेल.
म्हणजे ए आयमध्ये आपण ॲनालॉजीस वापरून स्टडिंगमध्ये कसा यूज करू शकतो, म्हणजे चॅट जी पी टीचा यूज केला ए आय टूल्समध्ये chat G P T. So chat G P T आता मोस्टली आता याच्यासाठी यूज केला जातो एज्युकेशन पर्पजसाठी.
तर आपण नॅचरल फर्टिलायझर्सचा वापर करून, नैसर्गिक पर्यायाने खेती करून, आपण नॅचरल फर्टिलायझर्सचा वापर करून आपण चांगली सॉईल फर्टिलिटी इन्क्रीज करू शकतो. त्याच्याने आपल्याला हे कमी खर्चात तर होऊनच जातात आणि ते सॉईल फर्टिलिटी इम्प्रूव्ह करतात.
सेलिब्रिटी जसं फॉरेन कंट्रीमधनं मिनरल वॉटर हे परचेस करता, मग ते त्याची कॉस्ट एवढी हायली असून सुद्धा ते परचेस करतात, तर आपण इथं राहून का नाही करू शकत? त्याच्यासाठी आम्ही हे मॉडेल तयार केलेलं आहे.
फॉरेन कंट्रीजमधून एवढा महाग बॉटल्स मागवत असतात, तर आपण भारतातील लोक का नाही करू शकत? आणि हे वॉटरफॉल्स आहेत, याचा आपल्याला काही उपयोग कर उपयोग व्हायला पाहिजे म्हणून आम्ही त्याला हिडन वॉटर नाव दिलेलं आहे.
So we use a matrix uh, hydrogel beads for the cost of uh, effective or the cost affordable. We use the wastages of the natural. So we use the cotton waste. हमने cotton waste को use किया है and we prepare the cotton beads. Then we further we use the biochar, uh, the plant residue and the plant uh, uh, wheat straw, and uh, then it furtherly through the uh, incomplete oxidation by the help of the pyrolysis we form uh, the pyrolysis.
Fruits आणि व्हेजिटेबल्स प्रिझर्व करता विदाऊट रेफ्रिजरेटर किंवा कुठलाही सिंथेटिक मटेरियल वापरून.
ॲलोवेराचे जे लीव्ज होते ते एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर आम्ही त्यातला पल्प जो असतो तो एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर त्याला ग्राइंड केलं आणि नंतर हंड्रेड एम एल डिस्टिल वॉटरमध्ये आम्ही पॉईंट सिक्स ग्राम अगार टाकून नंतर आम्ही जो हा जेल बनवलं होतं त्याच्यात इक्वल अमाऊंटमध्ये टाकलं आणि हे टोटली नॅचरल आहे की जे प्रिझर्व करतं आणि एक्सटेंड करतं शेल्फ लाईफ फ्रूटच्या.
विद्यार्थ्यांचे जे सायंटिफिक ॲटिट्यूड आहेत तो कसा डेव्हलप झालेला आहे की त्याला काय म्हणायचं आहे त्याच्या प्रयोगातून ते आम्ही पाहतो आहे आणि विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आलेले आहेत. सगळेच विद्यार्थी आम्ही जे पाहतो आहे ते बेसिक सायन्स याचा पूर्ण अभ्यास करून आलेले आहेत आणि बेसिक सायन्सचा अभ्यास ते ॲप्लिकेशन लेवलला कसा नेता येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि त्यांचा प्रयत्न स्तुत्य असा आहे.
बाहुली नाट्य जे अध्यापन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांच्या लक्षात ते अवधानाचं केंद्रीकरण होतं, त्यांच्या लक्षात राहतं.
कमी खर्चिक वस्तू आहे पण परवडायला ही कशी आहे ना, आपण दहा वर्ष वीस वर्ष आपण हिचा उपयोग होतो, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे ती.
ड्रेनेजमध्ये काही कचरा वगैरे अटकतो तर त्यासाठी ते आपल्याला कुणाला काही माहिती नाही पडत, तर आम्ही सिस्टमने इथं समजून घ्यामध्ये कचरा अटकलेला आहे तर तिथलं पाणी ओव्हरफ्लो होणार तर डायरेक्ट ना महानगरपालिका असो किंवा नगरपालिका असो त्यांना डायरेक्ट मेसेज जाणार.
अशी याच्यामुळे वेळेच्या अगोदरच माहीत पडून जाईल आपल्याला की बुवा आपल्याला पा- पाणी जाम झालेलं आहे का काय झालेलं आहे, की सि- सिटीमध्ये कुठं ब्लॉकेज होतोय, कुठं काय होतोय.
ते एकदम छान प्रकारे या ठिकाणी प्रेझेंट केलेलं आहे. जे नवीन आयडियाज त्यांच्या संकल्पनेत डोक्यात नवीन आयडियाज काय आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
ते हँडिकॅप पीपल्स असतात की ज्यांना हात नाही आहे, ते लॅपटॉप कम्प्युटर यूज करू शकत नाही. त्यांच्यासाठी मी फूट माऊस बनवलं आहे की ते पायाच्या साह्याने पूर्ण जो माऊस असतो तो ऑपरेट करू शकतात आणि माऊसच्या साह्याने तो पूर्ण लॅपटॉप आणि कम्प्युटर आहे ते ऑपरेट करू शकतात.
समोर कोणी ऑब्स्टॅकल असेल तर डिटेक्ट करून आवाज करेल. पायाच्या व्हायब्रेशनने त्याच्यामध्ये ना स्मॉल अमाऊंटमध्ये व्होल्टेज जनरेट होईल आणि बॅटरीमध्ये आपली एनर्जी स्टोअर होईल.
मॉडेल असं असेल, तुम्ही बँकमध्ये जाता तेव्हा ते ते सिग्नेचरची ॲक्युरसी, परत स्ट्रोक, फ्लो आणि ती किती पर्सेंट सिमिलॅरिटी आहे किंवा not similarity असं पण दाखवेल.
व्हेरियस बँकिंगमध्ये जाऊन त्याचा सर्वे केलेला आहे आणि असं आम्हाला माहीत पडलं आहे की बँकिंगमध्ये अजून एकही सिस्टीम नाही की ती सिग्नेचर किती पर्सेंट ॲक्युरेसी आहे, किती पर्सेंट नाही. त्याच्यासाठी आम्ही एक म्हणजे ॲप्लिकेशन क्रिएट केलेलं आहे, जसे की दोन signature. This is a model.
Android based home automation system म्हणजे आपण मोबाईल थ्रू घ घरातले ते लाईट असतात ते आपण कंट्रोल करू शकतात. जसं की त्या त्याच्यासाठी हँडिकॅप लोकांसाठी एकदम बेस्ट आहे ते, कारण की त्यांच्याकडनं उठत नाही, बसत नाही. त्याच्यासाठी आपण हा एक आयडिया प्रेझेंट केला आहे.
And it has high porosity and continuous void structure. So here's our aim is to water, save to water and um, uh, helps to achieve, achieve the sustainability, and it has the number of less application.
वॉटरची जास्त नीड असते. आपण याच्याने हे रोड वगैरे कन्स्ट्रक्ट केलं, पेवमेंट्स कन्स्ट्रक्ट केला आणि पेडेस्ट्रियन वॉकवेज कन्स्ट्रक्ट केल्यानंतर आपण याच्याने वॉटर सेव्ह करू शकतो.
एक्चुअली सोलर सेल्स का ये यूज़ होता है कि वो सोलर सोलर एनर्जी को क्रिएट करता है और फिर उससे इलेक्ट्रिकल एनर्जी बनाता है, जो सिमिलर यूज़ हमारा पेंट करेगा.
A I based system use करणार आहे क्वेश्चन पेपर बनवण्यासाठी आणि ॲन्सर शीटच्या इव्हॅल्युएशनसाठी. तर याच्याने काय होणार आहे, आपला खूप जास्त टाईम वाचणार आहे.
ॲडव्हान्टेजेस असे आहेत की जो पेपर वर्क आहे ना, हे पेपर वर्क रिड्यूस करतो आणि प्रोसेसला इफिशियंट करतो, टाईम रिड्यूस करतो आणि हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी आहे. हे आमच्या मॉडेलचे ॲडव्हान्टेजेस आहेत.
P P C sensors base तुमचं ब्लड ग्लुकोज लेवल डिटेक्ट करतं. तर याचा ॲडव्हान्टेज असं आहे की जे आपले एक्झिस्टिंग मेथड्स आहेत, लाईक फिंगर प्रिकिंग मेथड किंवा अजून एक्झिस्टिंग मेथड आहे, त्या खूप डिस्कम्फर्ट कॉज करतं पेशंटला.
सोशल मीडिया यूज करताना शॉर्ट फॉर्म्सचा यूज करत असतो, जसं की फाईन, फॉरेवर. तर आता फॉरेवरचं जर स्पेलिंग म्हटलं तर चार वर्ड्स आठ वर्ड्समध्ये येतं. तर त्या जागी आपण पूर्ण वर्ड्स नाही टाईप करत, आपण शॉर्ट फॉर्म यूज करतो, जसं की फोर टाईप करतो आणि पुढे एव्हर टाईप करून देतो.
हमारा प्रोजेक्ट तीन मेन हिस्सों में डिवाइडेड है, पास्ट, प्रेजेंट और फ्यूचर. और हमारे प्रोजेक्ट का यही एम है दिखाना कि हमारा पास्ट हमारे प्रेजेंट को कैसे इन्फ्लुएंस करता है और हमारा प्रेजेंट हमारे फ्यूचर को कैसे इन्फ्लुएंस करेगा.
आता सेकंड फेजमध्ये म्हणजे कॉलेजेसमधून वगैरे उपस्थिती पण चांगली आहे आणि वेगवेगळे इनोव्हेटिव्ह आविष्कार त्यांनी आपले सादर केलेले आहेत.
की जी आपण शिक्षण क्षेत्रात आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्याचा उपयोग करू शकतो.
आणि महाराजांचे गडकिल्ले हे फक्त टुरिझम पुरतं मर्यादित न राहता त्यांच्यामधनं आपण काही शिकू शकतो, हा एक नाविन्यपूर्ण विचार या निमित्ताने मला मांडता येतो.
संशोधनाचं काहीतरी मोबदला त्यांना मिळाला पाहिजे, त्याचा काहीतरी त्यांना इकॉनॉमिकली बेनिफिट व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्या विद्यापीठाने आपल्या विद्यापीठामध्ये बौद्धिक संपदा हक्क नावाचा एक विभाग हा सुरू केलेला आहे. त्या विभागाने आपण वेगवेगळ्या प्रकारचे बौद्धिक संपदा असलेले, म्हणजे कॉपीराईट असेल, पेटंट असेल, तुमची इंडस्ट्रियल डिझाईन असेल किंवा ट्रेडमार्क असेल, ते तुम्हाला जर फाईल करायचं असेल तर ते इथे तुम्हाला फाईल करून मिळते आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन असेल तर ते पण तुम्हाला प्रोव्हाइड या सेलद्वारे करून देण्यात येते.